नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांचं चहा पाणी झालं असन, आमचं बी चहा पाणी झालंय. चहा काय आम्ही नाही पेत,
नाही बाई.
मी तर नाही पेत, कधीतरी पेते ते आईन भाऊ. कधी कुठं बाहेर गेलो तरच, नाही तर नाही घरी चहा पेत. तर आमचे चालू आहे बघा हे. हे आम्ही काय केले, आळूचं देठ आणि ह्यात डाळ काढून शिजवून घेतलंय आणि आता इथं फोडणी द्यायची कढईत. तर भाऊ बसल्या ते तिकडं. आई काय करते, आई काय करते इथं?
वड्या लावते, वड्या
वड्याचं पीठ ती म्हणून द्यायला लागली.
वड्या लावते.
काय काय टाकलंय त्याच्यात?
ही कोथिंबीर, लसूण आणि मीठ,
उठून बसू.
चटणी, मीठ,
जिरी ते समजा टाकलं.
आयो
हळद
ती काय टाकते
आयो.
हळद हे टाकली इकडं आहे ना. काही आळूची पानं आहेत थोडी, त्याच्या वड्या करायच्या ते. तर चटणी मीठ टाकले. इकडं तेल होतं, मी फोडणी देत होतो वर.
ते गरगटाचे बघ.
हे बघ, हे आळूची देठाची भाजी केली. त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं. पालत्या पानाला लावते ते, गोताण्या पानाला लावते आई.
हे काय हे घालायचं पालतं असं एका पानाने होत नाही.
तरी बघा इकडं भाजी आपली झाली तयार आळूच्या देठाची. हे बघा, तर बसले ते भावान इकडे. भाऊ भाऊ नाश्ता केला का नाही?
चला
काय खाल्लं नाश्त्याला?
गरा बिस्किट.
गारा खाल्लाय आज, गारा करून दिलता.
राम राम साहेबा.
राम राम म्हणते ते. बोला काहीतरी त्यांना. झालं का म्हणा तुमचं चहा पाणी नाश्ता?
झाला का तुमचं चहा पाणी नाश्ता? आमचा करून बसलो आम्ही.
बस की एवढी एवढी बस की भाजी.
काय झालं ते पाटा घेऊन लागत.
तर हे इकडे आमची भाजी झालेली ही ह्या आई आळूच्या वड्या लावती या.
पीठ लावलं नाही काय नाही त्याला टाकलं नाही
आणि
भाजीत.
भाऊ इकडे बसल्या ते नाश्ता करून. तर आता आम्ही कढईत तेल वाटायला लागलोय आळूच्या वड्या तळायला. तर हे बघा कढईत तेल तेल ओतलंय, आळूच्या वड्या तळायचे ते. बघा इथं वड्या किती एवढे ला झाले ते लावायचं चालाय त्या. भाऊ बोला की तुमचं काय नाश्ता पाणी झाला का नाही म्हणा.
नाश्ता पाणी झाला का नाही साहेबा?
एकदा इथं एवढी भाजी देठाची झालेली आहे तयार आपली.
चहा पाणी नाश्ता, चहा पाणी नाश्ता करून बसलोय.
काय खाल्लं नाश्त्याला सांगा की त्यांना आज.
गरा करून खाल्ला, बिस्किट खाल्ले, चहात बिस्किट.
चहा आणि बिस्किट खाल्लंय म्हणते ते आज.
गरा खाल्ला म्हणजे भूक थांबते राव.
हा
गरा खाल्ल्यावर भूक थांबते, भूकच लागत नाही.
आवडतो काय घरा?
हो. अरे का बसत नाही काही पा.
ए फडची असली म्हणजे नीट बसते. फडचीवर हे कुठं नीट बसते का? शेणाचं घर असल्यामुळं पडतंय बादाबत खाली.
अयो.
चहा प्याला का नाही? चहा तर काही नाही जमत, मला पण नाही जमत का आज नाही केला चहा.
त्याला खाल्लं बिस्किट
चहा आणि बटर केलता आज. परत शिरावी करून दिलता थोडा. ते म्हणते ते गारा खाल्लं म्हणजे हे होतंय आहे का नाही, भूक लागत नाही गारा खाल्ला म्हणजे.
भूक लागत नाही.
दोन चार पाच सहा सात आठ नऊ वड्या झाल्या त्या आळूच्या. पानात तेवढी.
तरी बघ इथं वड्या लावून झालेल्या आहेत आपल्या ह्या वड्या. ह्या अजून दोन चार पानं आहे ती, आठ नऊ वड्या होत्या ते, तीन तीन होते ते म्हणायचं तिघाला. बोललं तर काहीतरी भाऊ, काय चाललंय काय नाही.
काय चाललंय काय नाही, काय तुम्ही आम्हाला नजरेही पडत नाही. उगं मुक बोलले बोलावं लागते. नाश्ता पाणी झालं का? कवा येताय कवा जाताय? उगा आम्हाला नजर खाली घालून तर जा. माझी परिस्थिती कशी आहे कशी नाही काय बसला जा जाग्यावर का.
हे बघ इकडं <clears throat> वड्या तळायला चालू आहेत. ह्या कढईत तेल ओतून.
आयला तंबाटी आणल्या कुठनं तरी, तंबाटी चटणी खावा काम
काय खा वाटतंय
तांबाटीची चटणी काम.
तर भाऊ म्हणते ते टमाट्याची चटणी खा वाटते. आता टमाटे बाजारात जावं लागेल आणायला, इथं कुठं मिळते टमाटे?
रानात नाही ते कोणाचं.
उन्हाळ्याचं कोण करायला लागले टमाटे? उन्हाळ्यात टमाटे लोक करतच नाहीत आता कुठं, काय माहिती माझ्या तर बघण्यात नाही बाबा कुठे इथं तर.
कालवणात काय नसल्यामुळे बेसन लय उडते तसले आणखी
देशी पान आहे त्या आळूची, त्या दिवशी आणली होती, कुणी दिली ती का?
त्या
काय नाव होतं
ठोंबरे ठोंबरे
हा शंकरच्या तिथून आणली होती चलते ना आळूची पानं.
त्या चलतीने आणले.
ते <clears throat> बघायला आलती त्यांनी ढवळच्यांनी आळूची पानं, लसूण, मेथी, कोथिंबीर ते आणून दिली, ती भाजी ती केली. पण ही आळूची पानं आहे ती कोणा ते झाले किती तर <clears throat> झाले ते आपले आळूची पानं हे आता करून. हे बघा
आयो.
ऊन लईच पडतं या, <clears throat> आताच ऊन लागायला लागले.
शेंगा येते ना.
ते वाळले असते ते शेंगा, ते एक दिवशी ते कोणीतरी दिले होते त्या वाल्या कुठं खाणं बी झालं नाही.
थोडं ठेवाय.
वाळल्याच असते ना आता ते शेंगा.
फॅन फॅन ठेवू का?
नाही रे, ठेव चपात्या ह्याच्या पुरता, ह्याच्या पुन्हा काढायली नव. शेंगा ते वाळल्या असतील खायला एक दिवशी दिले ते, पण ते वाळल्याच असते ना आता.
काय की बाय वाळायचे.
आला का ते सोड्याने लिंबानं पट कमी?
होय.
हा सोडा आणि लिंबू ती तुम्ही शेळं खाल्लेलं ती दिवशी ती त्याच्यामुळे तसं झालं.
ते ते यादी मी पाण्यातच पिळतो. आला का लई
सोडा आणि लिंबू प्यायचं, त्यात अर्ध होतं की लिंबू अजून.
हे काय येत आहे?
लईच लगा पोटात दुखायला लागलं.
लोक आणलं.
हे काय होतंय या गाठीच्यावर गळ असला होतो मोठा आणि ती फुगून माझ्या दुखतंय ना पोट.
हम्म सोडा आणि लिंबू प्यायचं नाही तर मग तसलं जिरा सोड्याची जरी बाटली आणली तरी चालते. <clears throat> असे सोलकी कशाला चिरते त्याला.
नाही सोडलं पाहिजे.
<clears throat>
हा.
शिळं खाल्लं की लय तसं मग चटर बटर ती होते.
मटण खात बघ किती बी घेतात
भाज नाही काय की लवकर हे
ते.
लाईटच गेली आता तर.
हो.
काय खाताय भाऊ?
मोसंबी
हा
मोसंबी मोसंबी.
त्या दिवशी आणलेल्या मनोज भाऊन वय
हम्म.
चांगलं लागते, गोड असेल मोसंबी.
बरं.
त्याच्यात खायची असते चावून, काय होत नसतं त्याला. त्याच्यात त्याचं नसतं काढायचं, ते वरचं कातड काढलं की झालं. भाजतच नाही त्या लवकर वाड्या. काय झाले काय काय पावर कमी असल्याने ते खायचं असं स्वतः टोकून कशाला दिलाय ते. ते सगळं बाजूलाच काढलंय ते संत्र्याचं. संत्री खाल्ली, सगळं बाजूलाच काढलंय. होय म्हटलं लागली झाली का?
एक आहे अजून.
एक आहे का अजून? बोला की फॅमिलीला राम राम म्हणावं. आम्ही संत्री खाल्ली, नाश्ता केला, तुमचा झाला का नाश्ता पाणी?
आता तुमचा झाला का नाश्ता, चहा पाणी? माझा मी खाऊन बसलोय. आता मसुंबी खाल्ली, बिस्किट खाल्ली, चहात गरा खाल्लाय.
आता या आळूच्या वाड्या आहेत या.
आता पो पोटात तर काय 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 खापावं.
काल लय पोट दुखत होतं म्हणा, सोडा लिंबू पेल्यावर कमी आलं म्हणा की मग.
हा, का काल पोट लय दुखत होतं, गोळा फिरल्याने फिरायचं
कशाने झालं काय
लिंबून सोडान खाल प्यायल्यावर मग थांबलं पोट.
कशाने झालं काय तसं?
हा
कशाने झालं काही म्हणलं?
पुन्हा तर हा तरी पाठ त्या वाजता हिच्याकडून चोळून घेतलं होतं, तो होत होतं.
पाट दुखत होतं काल, पण चळलं होतं काल. भाजले असतील काय?
बघ की लाल भाजले का बघ, दिसते किती कलर
हेच कमी आहे जरा, भाजले ते.
भाजले त्याला उकडते त्याला ते त्याला तवा.
आयो.
हे बघा आपल्या वड्या झाले ते मस्त तयार होऊन. तर <clears throat> तुमचा बी नाश्ता पाणी करून घ्या, आमचा झालाय नाश्ता पाणी झालाय आमचा, तर तुम्ही बी नाश्ता करून घ्या.
कॅन कशाला टाकलं याच्यात कडेला?
तर चालते. आमचा वड्याचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद सगळ्याला. शुभ सकाळ, शुभ शुभ दिवस, आनंदाचा जावो. धन्यवाद. चालते, ज ज- करा म्हणावं नाश्ता पाणी आम्ही.
करा नाश्ता पाणी करा.
चालते, भेटू पुढच्या वेळी पण. धन्यवाद.
आमच्या कवाई आता इकडे.
तोपर्यंत धन्यवाद.